नमस्कार, N24 JINTUR न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. मी रहीम शेख. पाहूया आजच्या ताज्या घडामोडी. जिंतूर तालुक्यातील करंजी येथील स्वर्गीय दगडूबा अर्जुनराव लांडगे यांची 23वी पुण्यतिथीनिमित्त आज 20/10/2025 रोजी कीर्तनाचा कार्यक्रम संपन्न झाला. श्री ह.भ.प. धनंजय महाराज मोरे मंगलवाडीकर यांचा कीर्तन होता. या कीर्तनाला भरपूर संख्येत महिला व पुरुष होते. तसेच गावकरी मंडळीसुद्धा उपस्थित होते भरपूर संख्येत. नंतर भोजनाचा कार्यक्रम संपन्न झाला. हा कार्यक्रम बंडू लांडगे, करंजी येथील रहिवासी यांनी ठेवला होता. पाहूया आपण महाराजांची खास मुलाखत.
आज श्री क्षेत्र करंजी या पवित्र भूमीमध्ये नामनिष्ठ वारकरी वैकुंठवासी श्री दगडूबा मामा लांडगे करंजीकर यांच्या 23व्या पुण्यतिथीनिमित्त आदरणीय हरिभक्तपरायण, महाराष्ट्रात ज्यांचं मोठं नाव आहे, श्री धनंजय महाराज मंगलवाडीकर यांचं सुश्राव्य असं हरिकीर्तन सेवा संपन्न झाली. त्यानिमित्तानं बारागाव ग्रुप अधिकरून परिसरातून आलेले सर्व वारकरी, बारागाव ग्रुपमधले सर्व भजनी मंडळ आणि या परिवारावर प्रेम करणारे भजनी मंडळ या ठिकाणी उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवली. तसेच त्यानंतर महाप्रसादाचं आयोजन झालं. सर्व ग्रामस्थांच्या माध्यमातून हा उपक्रम, हा कार्यक्रम यशस्वीपणे पार पडला. या परिवारावर असंच प्रेम राहावं ही सदिच्छा व्यक्त करू आणि दीपावलीच्या सर्वांना मंगलमय हार्दिक हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.